गुरुं वंदे भवबंधविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च अद्वैतभावपटुताहितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण एव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. न सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरी कैचा. एका जनार्दनी सापडली खून, कल्पना अभिमान हरी झाला. साधुबोध झाला तो नुरोनी आठेला, ठाईच मुराला अनुभव. नाथ महाराज सांगतात की अनंत जन्मात ही कल्पना आणि कल्पनेची गाठ, त्याच्यामुळं झालेला अभिमान हा सुटत नसतो, परंतु सद्गुरूच्या संताच्या संगतीत याचा उकल होत असतो. कारण ते आत्मतत्व कसं आहे तर मन इंद्रियाच्या पलीकडे आहे. मनश्चक्षुरादेर मनश्चक्षुरादे मनश्चक्षुरादेर मनश्चक्षुरादी मनश्चक्षुरादेरगम्य स्वरूपा सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा. हा आत्मा नित्य उपलब्ध आहे. मन इंद्रियामुळे प्रत्येक जीवाला जग आणि शरीराचे ज्ञान अंतःकरणात होत असते, पण ते मन इंद्रिये जग शरीरासारखे कळत नाही, म्हणून ते नाही म्हणावे तर जग शरीर कशाने कळाले? म्हणून मनश्चक्षुरादेर मनश्चक्षुरादे, म्हणून अशा जग शरीरापेक्षा श्रेष्ठ असलेले इंद्रिय मन हे जग शरीर जाणण्याचे माध्यम आहे, मीडिया आहे, म्हणून ते द्वार आहेत. आणि ते इंद्रिय मन, इंद्रिय मनाला इंद्रिय मनपणा कशामुळं आहे तर चैतन्यामुळं आहे. मनश्चक्षुरादेर मनश्चक्षुरादी, मन इंद्रियाचा मन इंद्रियपणा आपल्यामुळं आहे. कारण मन इंद्रियाला मन इंद्रियपणा मन इंद्रियामुळं नाही, इंद्रियाला इंद्रियपणा इंद्रियामुळं नाही, मनाला मनपणा मनामुळं नाही, तर जाणणारे आपण आहोत, चैतन्य आहोत आणि आपल्यामुळे इंद्रिय मनाला इंद्रिय मनपणा आहे.
मनश्चक्षुरादेर्वियुक्तः स्वयं यो, म्हणजे मन इंद्रिय नसले तरी आपलं अस्तित्व आहे. मन इंद्रिय नसले तरी आपण असतो. म्हणून इंद्रिय नसले तर आपण जागृतीला सोडून स्वप्नाचा अनुभव घेतो आणि स्वप्नाला सोडून आपण झोपेचा अनुभव घेतो. म्हणजे मन इंद्रिय झोपेत आणि झोपेला सोडून समाधीमध्ये मन आत्म्यात लीन झालेलं असतं, मग तिथे सुद्धा आपण असतो. म्हणजे मन इंद्रियाला, मन इंद्रियपणा आपल्यामुळं आहे आणि मन इंद्रिय नसताना सुद्धा आपण तिथं असतो. म्हणजे मन इंद्रियाला न कळणारं आपलं स्वरूप आहे. मनश्चक्षुरादेरगम्य स्वरूपा अगम्य आहे ते आपण मन इंद्रियाला अगम्य आहोत, म्हणजे मन इंद्रियानं आपण कळत नाहीत. म्हणून भगवान गीतेमध्ये सांगतात की मनाला आणि इंद्रियाला प्रकाशन करणारे आपण आहोत. म्हणून आपण नित्य आहोत. मनश्चक्षुरादेर्मनश्चक्षुरादि मनश्चक्षुरादेरगम्य स्वरूपा सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा. आपण नित्य असल्यामुळे सतत आहोत, म्हणजे उपलब्ध म्हणजे अस्तित्ववान आहोत, त्याचा कधी अभाव होत नाही, नेहमी भावरूप आहे. असा तो आत्मा मीच आहे. म्हणून त्या आपल्या स्वरूपाचं वेदामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. चहुवेदी जाण साई शास्त्री कारण अठराही पुराणे हरिशी गाती. म्हणून ऋग्वेदात सांगितलेलं आहे प्रज्ञानम ब्रह्म, बुद्धिवतीच्या विषयाला प्रकाशन करणारे आपण ब्रह्मरूप आहोत. सामवेदात सांगितलेलं आहे तत्वम असी, ते ब्रह्म मी आहे. यजुर्वेदात सांगतात की अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्मरूप आहे. आणि अथर्ववेदात सांगतात की अयम आत्मा ब्रह्म, हा आत्मा ब्रह्मरूप आहे. अशा पद्धतीनं सद्गुरू आपल्याला बोध करतात आणि तो बोध आपण आपल्या अंतकरणात ठसवावा. साधू बोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.